संत शेख मोहम्मद महाराज हे अनेकांना माहितीच नाही आहे, हे दुर्दैव आहे.
बरोबर.
म्हणजे पूर्वी बालभारतीचं जे पुस्तक असायचं त्याच्यामध्ये त्यांचे अभंग होता. म्हणजे संत शेख मोहम्मद महाराज हे संत तुकारामांचे समकालीन संत आहेत.
बरोबर.
म्हणजे जी संत गाथा वगैरे अनेक ठिकाणी दाखवलं. आता मध्ये ज्यावेळेस महाराष्ट्राची संत परंपरेचं ज्यावेळेस परेडमध्ये सहभागी झालं होतं कोविड पिरियडमध्ये, त्यावेळेस संत शेख मोहम्मद महाराजांची प्रतिमा तिथे होती.
येस.
इतकं मोठं नाव आहे आणि त्यांची समाधी आपल्या गावामध्ये, आपल्या श्रीगोंदा शहरामध्ये आहे. तर अशा माणसाला कुठेतरी प्रकाश झोकात येणं गरजेचं आहे. अशा व्यक्तिमत्वाला, अशा विचारांना प्रकाश झोकात येणं गरजेचं आहे. कारण संत शेख मोहम्मद त्यांचं जे अभंग आहे किंवा ओवी आहेत, म्हणतात शेख मोहम्मद अविंद तरी तयाचे हृदयी गोविंद. संत शेख मोहम्मद महाराज हे मुस्लिम समाजात जन्माला आले होते, पण ते काय म्हणणार की ते प्रचार प्रसार हे हिंदुत्वाचा करत होते,
बरोबर.
ते भागवताचा प्रचार करत होते, ते स्वतः माळकरी होते, ते स्वतः पंढरपूरला जायचे. त्यामुळे इतका मोठा वारसा हा खरं तर आपण जगासमोर आणायला कमी पडलेला आहोत.
अर्थात.
म्हणजे भक्तीसमोर कोणताही जात नाही, पात नाही, धर्म नाही, हे संत शेख मोहम्मद महाराजांनी काहीशे वर्षापूर्वी सिद्ध करून दाखवलेलं आहे. दुर्दैवाने आपण ते पुढे येत नव्हतं, ते आणायचं आम्हाला संधी मिळालेली आहे. आम्ही 100% प्रयत्न करतोय आणि विषय इतका मोठा असून सुद्धा काही स्थानिक लोक ते दर्गा, मंदिर, मस्जिद या वादामध्ये सगळा हा विषय गुंतलेला आहे. त्यामुळे मी या लोकांना त्यातनं बाहेर काढून एक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला तिथे संत शेख मोहम्मद महाराजांचं मोठं मंदिर कसं होईल, मोठं देवस्थान कसं होईल, हा संदेश फक्त श्रीगोंद्यापुरता मर्यादित न राहता. मी तुम्हाला उदाहरण सांगतो, श्रीगोंदा जेवढे अधिकारी पोस्टिंग होतात ना, ज्यांनी ज्यांनी संत शेख मोहम्मद महाराजांचं दर्शन घेतलं ना, असे असंख्य अधिकारी आहेत, ते अजूनही यात्रेला येऊन दर्शन घेऊन जातात.
बर.
काहीतरी चमत्कार आहे ना. एवढं असताना सुद्धा ते कुठेतरी दुर्लक्षित राहिलेलं होतं, ते प्रकाश झोकात आणणं गरजेचं होतं. त्यामुळे मी जाणीवपूर्वक ज्यावेळेस मला शपथ घेण्याची संधी मिळाली आणि अनेक जण वेगवेगळ्या महापुरुषांची नावं घेत होते, I made a point की माझ्यामध्ये त्या संत शेख मोहम्मद महाराजांना एक स्थान मिळालं पाहिजे माझ्या शपथीमध्ये, माझ्या आयुष्यातली जी सभागृहातली पहिली शपथ असेल त्याच्यामध्ये स्थान मिळालं पाहिजे, तो घेण्याचा मी प्रयत्न केला. त्याच्यानंतर अनेक माझ्या सहकारी आमदारांनी विचारलं की नेमकं काय म्हणजे संत आणि शेख मोहम्मद हे नेमकं काय लॉजिक काय, मला अनेकांनी ते विचारलं, बऱ्याच जणांना त्यावेळेस ते कळालं.
मोहम्मद महाराज.
मग गोष्ट शेवटी कसं असतं बघा, यार कितीही चांगलं पुस्तक असू दे, ते जर एका अडकळीत पडलं तर त्या पुस्तकातलं ज्ञान तसंच राहतं.
बरोबर.
ते वापरात आणावं लागतं. तुमच्याकडे किती चांगली गोष्ट आहे, म्हणजे आज तुमच्याकडे टेबल वेट आहे, तो हिरा आहे का टेबल वेट आहे, हे जोपर्यंत पारखले जात नाही किंवा तो दाखवला जात नाही ते कळणार नाहीये.
बरोबर.
तर त्याचं एक प्रकाश झोकात आणायचा होता, तो आणण्याचा मी प्रयत्न केला आणि आता गावही जागृत झालं, स्थानिकही जागृत झालेलं आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये नक्कीच त्या संस्थेचा, त्या देवस्थानाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच, कारण ज्या अर्थी तुम्ही शपथ घेताना जर नाव घेताय त्या अर्थी विकास 100% होणारच.